शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रोहित मोरे यांच्या प्रचारार्थ मौलाली चौकात कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार रोहित मोरे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून ठिकठिकाणी कॉर्नर सभेच्या माध्यमातून ते मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. दरम्यान शुक्रवारी सायंकाळी मौलाली चौक इथं रोहित रामकृष्ण मोरे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी व्यासपीठावर विजय कुंदन जाधव, अर्जुन रामगीर, योगेश दामले, अस्लम शेख, सागर गायकवाड, अजय चक्रनारायण, इर्शाद शेख यांची उपस्थिती होती. यावेळी उमेदवार रोहित मोरे यांनी बोलताना सोलापूर शहराच्या विकासाचं व्हिजन माझ्याकडं असून मतदारांनी 17 नंबरच्या ट्रम्पेटच्या चिन्हावर मतदान करावं असं आवाहन रोहित मोरे यांनी केलं.
धरण 100% भरलेलं आहे. गेली 5 वर्ष झाला तुफान पाऊस झालेला आहे सोलापूर शहरात, न भूतो न भविष्यति. या वर्षभरात कोणत्याही बातम्यामध्ये तुम्हाला सोलापुरात दुष्काळ पडला असं बघायला मिळणार नाही. पण सोलापूर शहरामध्ये शहरातल्या लोकांना प्यायला पाणी 5 दिवसाआड येतं. महिलांची रोज तारांबळ होते. पाण्याच्या प्लास्टिकच्या ड्रम, भांडे कुंडे सगळं साठवून ठेवावं लागतं. ते पाणी जपून वापरावं लागतं. त्याचा पुढचं ते पाणी हंड्यामध्ये साठवून ठेवल्यानंतर 4 तासानंतर त्याच्या खाली माती जमा झालेली दिसते. ते पाणी पिण्यास आरोग्याला धोकादायक आहे. तर ते म्हणले आम्हाला शुद्ध प्यायच्या पाण्याचे नियोजन काहीतरी मुद्दा घे आणि त्यासाठी काहीतरी कर. ते मी जबाबदारी पूर्णपणे घेतलेली आहे. आता पाण्याचे पाईपलाईन जे चालू आहे उजनीचं, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं सुधारणा कशा पद्धतीने करून अंमलबजावणी करून प्रत्येक महिलांच्या, प्रत्येक कुटुंबाच्या घरी, प्रत्येकांच्या घरी रोज सकाळ आणि संध्याकाळ 2 टाइम सुरळीतपणे पाणी कसं येता येईल त्याचा आम्ही प्रयत्न 100% करणार.
विजय कुंदन जाधव यांनी रोहित मोरे यांच्या माध्यमातून हक्काची व्यक्ती विधानसभेत पाठवण्याचं आवाहन केलं.
माणूस आणि हक्काचा व्यक्ती आवाज उठवण्यासाठी आपल्याला आमदार म्हणून एक व्यक्तिमत्व आपल्याला तिथं पाठवायचं आहे. सोलापूरमध्ये जर समस्यांचा पाढा आत्ता आमचे ज्येष्ठ सोलापूरचे सामाजिक कार्यकर्ते आणि प्रसिद्ध टेलर अर्जुन रामगीर यांनी सगळ्या सोलापूरमध्ये काय कमी आहे, काय उणीवा आहेत याच्याविषयी त्यांनी सगळं हे केलेलं आहे. माझी आपल्या सगळ्यांना एकच विनंती राहील की सगळेजण मतदान मागतायत, विकास करतील, हे करतील असं म्हणतायत. मी तुम्हाला एकच मागणं मागेन, सोलापूरची जी पर्यावरणाचा ऱ्हास झालेला आहे, सोलापूरचं उन्हाळ्याचं तापमान हे 45 डिग्री सेल्सिअसपर्यंत जात आहे, ते आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कमी करायचं.
यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.